はい。<laughs> जाधव वैशाली सोशल वर्कर अखिल भारतीय ठावा संघटनेकडून गेले पाच दिवस म्हणजे आज पाचवा पाचवा दिवस आहे शेतक शेतकऱ्यांच्या प्रति बाळासाहेब पाणी यांच्या काही मागण्या आहेत आणि सध्या आमच्या जेवढ्या मागण्या आहेत ह्या खूप म्हणजे रास्ता आहेत त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील संबंध जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ व्हावं आणि शेतकऱ्यांच्या मालाला म्हणजे सोयाबीनला एक प्रावं साडेआठ हजार रुपयाप्रमाणे देण्यात यावा आणि नॅशनल हायवे क्रमांक पासष्ट जे आहे त्याचं काम रखडलेलं आहे ते काम ते पूर्ण करण्यात यावं म्हणजे तात्काळ करण्यात यावं आणि मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ज्या लोकांनी म्हणजे आमच्या परिसरामध्ये तुरोरी आणि तलवोड या गावातील युवक आत्महत्या केलेले आहेत आणि त्यांच्या ज्या कुटुंब कुटुंबामध्ये जे मागे राहिलेले लोक आहेत त्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी त्यांची अपेक्षा आहे म्हणजे आम्ही संबंध इथं उपोषण करणाऱ्या बाळासाहेब मांडे यांना पाठिंबा देण्यासाठी बसलेलो आहोत सोशल वर्कर आहेत सगळे पण शासनाचे आज डोळे बनलेले नाही हा व्यक्ती का बसला आहे कशासाठी बसला आहे शासनाचा एकही व्यक्ती आजपर्यंत म्हणजे ह्या पाच दिवसामध्ये यांचं आरोग्य आहे कारण पाच दिवस माणूस उपाय राहू शकत नाही तरी उपोषणाला ना बसल्यानंतर यांना कोणी त्रास देत आहे का समाजामध्ये काही होत आहे का यांना म्हणून पोलीस प्रोटेक्शन दिलं गेलेलं नाही किंवा यांना आरोग्यासाठी प्रोटेक्शन सुद्धा दिलं गेलेलं नाही तर शासन डोळे झाकपणे आमच्याकडे दुर्लक्ष करतंय शासनाला विनंती आहे की शासन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची अपेक्षा आहे आणि आम आमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या आमचं उपोषण म्हणजे पटकन सोडवण्यात येईल आमच्या आणि बाळासाहेब माने यांची तब्येतही चांगली राहील आणि आता सध्या यांची तब्येत खालवलेली आहे शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं हीच विनंती आहे जोपर्यंत तुमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत तुम्ही अमरावर पेन्शन सोडणार नाही का नाही सोडणार आहे या संदर्भात धाराशिव जिल्हा अध्यक्ष युवक बाळासाहेब तुमची काय प्रतिक्रिया द्यायची का चॅनलला कारण शेतकऱ्याचे हाल पावलो पावले पावले आहेत शेतकऱ्याचा कोणी वाली राहिलेला नाही शेतकऱ्याला कोण बरं बघत नाही शेतकऱ्याच्या आत्महत्या कधीच मिळणार शेतकऱ्याच्या शेतीमानाला हा कधी मिळणार या देशात ज्या अन्नदाता सुखी नाही याच्या भरोसावर हा संबंध देश चालतो त्याच राजावर आज काय परिस्थिती एवढा एवढा आलेली आहे त्यामुळं या सरकारनं तातडीनं उपाययोजना कराव्या पण ज्या काही आमच्या मागण्या आहे त्याचा तात्काळ विचार व्हावा कारण आमच्या शेतकऱ्याच्या जीवावरच हे सरकार राज्य करते हे सर्वांचं चालतं ज्यावेळेस शेतकऱ्याचा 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 ठीक आहे ओके पर पाच दिवस अमरून उपोषण करताना हे प्रकृती खालवलेले आहे तरी महाराष्ट्र शासनाने व राज्य केंद्र शासनाने वेळी दखल घेऊन ह्या मागण्या पूर्ण कराव्या